अभिनेता, दिग्दर्शक आणि एकूणच सगळे कलाकार आणि या कलाकारांसाठी ऑस्कर म्हणजे अगदी मोटिवेशन आणि स्वप्न असतं. आयुष्यात एकदा तरी ऑस्कर कामगिरी करावी आणि आपल्यालाही यासाठी नामांकन मिळावं आणि पुरस्कार मिळावा असं प्रत्येक कलाकाराचं स्वप्नच असतं. कलाकारांसाठी हा पुरस्कार म्हणजे माइलस्टोन असतो. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा दोन हजार पंचवीसच्या ऑस्कर पुरस्कारांचं सध्या लॉस एंजलिसमध्ये वितरण आज झालंय. तर जाणून घेणार आहोत नेमका कोणता चित्रपट उत्कृष्ट ठरला आणि सोबतच भारतातून कोणत्या चित्रपटाला नामांकन मिळालं होतं आणि ऑस्कर पुरस्कार एवढा महत्त्वाचा का असतो, याचीच उत्तरं प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दोन हजार चोवीस मध्ये ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात ओपनहायमर या सिनेमानं सर्वाधिक पुरस्कार जिंकले. यंदा एमिलिया पेरेज या सिनेमाला तब्बल तेरा नामांकनं मिळाली आहेत, तर दी ब्रुटालिस्ट व विकेड या सिनेमांना दहा नामांकन होती. यावेळी भारताकडून केवळ अनुजा या एकमेव लाईव्ह ॲक्शन शॉर्ट फिल्मची निवड ऑस्करसाठी झालेली. पण आता मिळालेल्या माहितीनुसार यंदाही भारताचा ऑस्कर चुकलाय. अनुजा ही शॉर्ट फिल्म ऑस्कर मिळवण्यात अपयशी ठरली असून दोन हजार पंचवीस मध्ये I am not a robot या शॉर्ट फिल्मला ऑस्कर मिळालाय. अनोरा हा यंदाचा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला. चित्रपटातील अभिनेत्री मिकी मॅडिसनला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला, तर अभिनेता ऑड्रियन ब्रॉडी the ब्रुटलिस्ट चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला. अनोरा चित्रपटाला आतापर्यंत पाच श्रेणींमध्ये ऑस्कर पुरस्कार मिळाले, ज्यात सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार देखील समाविष्ट आहे. शॉन बेकरला अनोरासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला, तसंच सर्वोत्कृष्ट संपादनाचा पुरस्कार देखील याच चित्रपटानं पटकावला आहे. दी ब्रुटलिस्ट या चित्रपटानं सर्वोत्कृष्ट मूळ संगीत आणि सर्वोत्कृष्ट छायांकनासाठीही ऑस्कर पुरस्कार जिंकले आहेत. या वर्षीच्या ऑस्कर सोहळ्यात द ब्रुटलिस्टला तीन, विकेडला दोन, एमिलिया पेरेजला दोन आणि ड्यून पार्ट टू ला दोन पुरस्कार मिळाले आहेत. तर ब्राझीलच्या I am still here या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. हा चित्रपट ब्राझीलच्या राजकारणी रुबेन्स पाइवा यांच्या रहस्यमयरित्या बेपत्ता होण्याच्या सत्य घटनेवर आधारित आहे. या चित्रपटाच्या पुरस्काराची घोषणा होताच संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. या सोहळ्यात ड्यून पार्ट टू ला दोन ऑस्कर पुरस्कार मिळाले आहेत. त्यातील पहिला पुरस्कार हा सर्वोत्कृष्ट ध्वनी आणि दुसरा सर्वोत्कृष्ट व्हिज्युअल इफेक्टसाठी मिळाला. ड्यून पार्ट टू हा चित्रपट फ्रँक हॅबर्ट यांची प्रसिद्ध कादंबरी ड्यूनवर आधारित आहे. या चित्रपटाला यापूर्वीही मोठ्या प्रमाणात प्रशंसा मिळाली.
दरम्यान इराणी चित्रपट निर्माते हुसेन मोलेमी आणि शिरीन सोहानी यांना the shadow of Cyprus या ॲनिमेटेड लघुपटाच्या श्रेणीतील ऑस्कर पुरस्कार मिळाला आहे. तर लॅटेव्हियन चित्रपट फ्लोला सर्वोत्कृष्ट ॲनिमेशन या श्रेणीत ऑस्कर मिळाला आहे. शॉन बेकर दिग्दर्शित रोमॅन्टिक कॉमेडी Anora हा चित्रपट एका श्रीमंत व्यावसायिकाशी लग्न करणाऱ्या एका सेक्स वर्करवर आधारित आहे आणि या चित्रपटालाच सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा ऑस्कर पुरस्कार मिळालाय. या चित्रपटाला कान्स चित्रपट महोत्सवात पाम डिओर पुरस्कार मिळाला आहे. आता सगळ्या कलाकारांसाठी आणि एकूणच ऑस्कर पुरस्कार एवढा महत्त्वाचा का असतो आणि त्याची सुरुवात कधी केली हेही जाणून घेऊया. सिनेसृष्टीत आंतरराष्ट्रीय पातळीवर मानाचा मानला जाणारा पुरस्कार म्हणजे ऑस्कर. सिनेसृष्टीतील सर्वोच्च पुरस्कार म्हणून ऑस्कर पुरस्काराकडे पाहिलं जातं. Academy of Motion Pictures Arts and Science म्हणजेच ऑस्कर. सिनेप्रेमी या पुरस्कार सोहळ्याची वर्षभर वाट पाहत असतात. ऑस्करला असलेली प्रतिष्ठा, त्याला जगभर मिळणारा मान सन्मान याबद्दल नव्यानं काही सांगण्याची गरज नाही. त्यामुळे ऑस्करचा एक भाग होणं ही देखील तेवढीच मानाची गोष्ट असते. पहिल्यांदा एकोणीसशे एकोणतीस मध्ये ऑस्कर पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याआधी त्याचं नाव अकॅडमी पुरस्कार असं होतं. एम जी एम स्टुडिओचे प्रमुख लुईस बी मेयर, त्यांचे तीन मित्र, अभिनेता कॉनरॅड नागेल, दिग्दर्शक फ्रेड निब्लो आणि चित्रपट निर्माते फेडे बिटसोन यांच्या कल्पनेतून हा पुरस्कार सोहळा झाला. सुरुवातीला हा पुरस्कार निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता, तंत्रज्ञ आणि लेखक अशा पाच श्रेणींमध्ये विभागण्यात आला होता. पहिला ऑस्कर सोहळा हा हॉलिवूड रुझवेल्ट हॉटेलच्या ब्लॉसम रूममध्ये काही पाहुण्यांना पार्टीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला तिकीट पाच डॉलर इतकं होतं. हा सोहळा पंधरा मिनिटातच संपला होता असं म्हटलं जातं. The last command आणि The Way of All Flesh या दोन चित्रपटांसाठी अभिनेते एमिल जेनिंग्स यांना पहिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा ऑस्कर पुरस्कार मिळाला होता. ऑस्कर मिळवणं हे सिनेसृष्टीतल्या प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं. भारतात ऑस्कर येण्यासाठी आपल्याला बरीच वर्ष वाट पाहावी लागली. भानू अथय्या, ए आर रेहमान, गुलजार, रसूल पोकुट्टी यांना हे पुरस्कार मिळाले आहेत. पंच्याण्णवव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात एस एस राजामौली यांच्या आर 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 चित्रपटातील नाटू नाटू या गाण्याला आणि दिग्दर्शिका कार्तिकी गोन्झाल्विस आणि निर्मात्या गुनीत मोंगा यांच्या the elephant whispers या लघु माहितीपटाला ऑस्कर मिळाला होता. यंदा मात्र भारताच्या पदरी निराशा पडली असूनही एकही ऑस्कर पुरस्कार भारताला मिळालेला नाहीये. असो, अजून असे बरेच ऑस्कर आहेत जे भारतात नक्कीच येतील. तुम्हालाही असंच वाटतं का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.